नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू कुडयोनी भाजी। कुडयोनी भाजी कीधी म्हणजे मने मारा लहानपणी याद आवज। म्हणजे उन्हाळा में ज्यारे मम्मी दाळ भात एकदम थंडोगार रस रोटली आणि गरमागरम कुडयोनी भाजी बनाए तर ते जमानो म्हणजे एकदम स्वर्ग सुखच रहे। चलो तो पै तेच आपण लहानपणी याद करीने कुडयोनी भाजी बनाड लेसू। कुडयोनी भाजी एम तो रेसिपी एकदम सिंपल आहे पण तेटलीच खूप टेस्टी सुद्धा लागत। चलो तो पे आपण आवडा या कुडयोनी भाजी बना लेसू। व्हिडिओने सुरुवात करायची। कुडयोनी भाजी बनावण करता या हुए छो कुडयो लय ले कुडयोने आपण थोडीशी आळमाळ या पद्धती चुरी लेसू आणि हावडा कुडयो में आपण पाणी लाखीने तिने भिंजाने मुकी देसू। 15 तो 20 मिनिटं में आपले कुडयो आहे ते भिंजाई जाय, नाही तर कुडयो भिंजावा थोडंसं एम नरम तात त्या सुद्धा आपण कुडयोने भिंजी लेसू। कुडयो भिंजाय ते केम काय ओळखानु किंवा पद्धती जे आपण कट तुकडू करी लगेच ते थवू જોઈએ। हावडा आपण कुडयो म्हणजे पाणी ते नितराने मुकी देसू। पाणी नितरा त्या सुद्धा आपण बट्टा साहित्य काढी देसू। तिला मी बे कांदा लैला आहे, 7 ते 8 लसूण पाकळे लैले आणि थोडीशी कथमर लैली। हावडा आपली बट्टी तयारी થઈ गेली। हावडा आपण भाजीने वघार लेसू। तिने करता कढई में आपण तेल लाखी लेसू। तेल गरम થઈ की तिना में आपण थोडीशी राई लाखी लेसू। राई आपली तडतडी के जीरू लाखी देसू। जीरू लाखानंतर ती आपण जे 7-8 लसूण पाकळे आणि खलबत्ता में थोडंसं कुटी लायलो होतो तिने पण लाखी लेसू। लसूण थोडंसं कलर बदलावत त्या सुद्धा आपण तिने तळी लेसू आणि तिना में हावडा आपण कांदा लाखी लेसू। कांदा पण पुरो थोडंसं कलर बदलावत आणि कांदा मऊ थात त्या सुद्धा आपण तिने सुद्धा सतळाई लेसू। कांदा आपला या सतळाई जेलाय, कलर सुद्धा तिनो बदलाई जेलो आहे। हावडा आपण तिना में बठ्ठा मसाला लाखी लेसू। मसाला डब्बे में जे चमची आहे ते चमचीना मापते 1 चमचो हळद लाखी लेली आहे, 1 चमचो धना पावडर आणि 1.5 चमचो या सांबार लाखी लेले आणि तिना में आपण कथमर लाखी लेसू। कथमर वगार में लाखाती आपने कथमर जे कलर है ते एकदम हिरवगार आवज आणि कथमर जे टेस्ट है ते भाजी में आई जाए। हावडा बठ्ठा मसाला आणि वगार में सतळाई मिक्स कर लेसू आणि खलबत्ता में थोडंसं पाणी लाखीने ते सुद्धा आपण नाम लाखी लेसू। तिना सुद्धा आज की आपला जे कोरडा मसाला आहे ते बळता नाही। હવે પાણી પૂરું આપણું આટી જાય ત્યાં સુધી આપણને મસાલાને તૈયાર કરી લેશું.
मसालाने हावडा આપણું तेल सुटी जेલું आहे तिना मी हावडा आपण जे भिंजले कुडयो आहे तिने लाखी लेसू. हलका हाती तिने थोडंसं मिक्स कर लेसू आपण. भाजी में हावडा आपण मीठू लाखी लेसू. मीठू थोडंसं समाळीने लाखाનું, कारण कुडयो में सुद्धा આપણું मीठू रेज म्हणून तिने पण आपण मिक्स कर लेसू. आणि हावडा झाकण झाकीने तिने थोडं एखाद मिनिट सुद्धा आपण वाफ काढ लेसू. तेम त्या भाजीने चढावा सर्व काही नाही रेतू, फक्त एखाद मिनिट तिने थोडी वाफ दिली म्हणजे बट्टा मसाला आणि जे चव आहे त्या भाजी में व्यवस्थित उतरी जाए. भाजी आपली तयार થઈ गेली तिना में आपण कोथमीर लाखी लेसू. कुडन भाजी में थोडीशी कोथमीर जास्त रेत ना तर ते खूप मस्त लागत. या पद्धती आपली जे भाजी आहे ते तयार થઈ गेली तिने आपण सर्व कर लेसू. त्यासुद्धा थोडीशी उच्च तिवे कोथमीर लाखेलीची. आणि कुडवेन भाजीं जोडे जे बेस्ट कॉम्बिनेशन लागत ते म्हणजे रस रोटली. या आपण थाळ में एकदम थंडोगार रस लयलोय, डाळ भात लयलोय, रोटली आणि जोडे कुडवेनी भाजी. चलो तो पई તમે सुद्धा आय उन्हाळा में रस रोटली, डाळ भात आणि कुडवेन भाजीનું कॉम्बिनेशन खाई देखोजो. रेसिपी गमी હશે તો રેસિપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે અને એવે જ આપને પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા ગુજર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો. અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.